ज्याप्रमाणे श्रावण महिना भगवान शिवाला समर्पित आहे, कार्तिक महिना भगवान विष्णूला समर्पित आहे, त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना भगवान श्रीकृष्णाला समर्पित आहे. प्राचीन धार्मिक ग्रंथानुसार मार्गशीर्ष महिना धार्मिक कार्यासाठी विशेष मानला गेला आहे, म्हणून हा महिना अतिशय शुभ मानला जातो. त्यामुळे या महिन्यात शुभकार्य अधिक फलदायक ठरते. हा महिना भक्ती आणि आध्यात्मिक शुद्धीकरणासाठी सर्वोत्तम मानला जातो. मार्गशीर्ष महिन्यात देवी महालक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. या महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी व्रत केले जाते. यासोबतच देवी महालक्ष्मीची पूजा केली जाते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे हे व्रत अवघ्या महाराष्ट्रात अनेक भागांमध्ये केले जाते. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचे पालन केल्याने भक्तांना लक्ष्मी देवीची कृपा प्राप्त होते आणि त्यासोबतच जीवनात धन, यश आणि सुखसमृद्धी येते. तसेच जीवनातील सर्व समस्या दूर होऊन धनसमृद्धीने आयुष्य सुखी होते. लक्ष्मी देवीच्या कृपेने सुख, समृद्धी आणि संपत्ती येते. मार्गशीर्ष पौर्णिमेला dattajayanti साजरी केली जाते. मार्गशीर्ष महिन्यात दत्त जयंतीचा उत्सव हे मुख्य आकर्षण असते. त्यानिमित्त अनेक ठिकाणी धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. गुरुचरित्राचे पारायण केले जाते. दत्त बावनी म्हटली जाते. याशिवाय याच महिन्यात भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला भगवद्गीता सांगायला सुरुवात केली होती. विश्वाला मार्गदर्शन करणारा हा तत्वज्ञान रूपी ग्रंथ या मासात सुरू झाला. ही तिथी गीता जयंती म्हणून साजरी केली जाते. म्हणून या महिन्यात भगवद्गीता वाचन, विष्णू सहस्त्रनाम पठण, गजेंद्र मोक्ष वाचन जरूर करावे. ओम केशवाय नमः, ओम दामोदराय नमः या मंत्रांचा जप करावा.
अच्युतं केशवं कृष्णदामोदरम्।
अच्युतं केशवं कृष्णदामोदरं।
रामनारायणं जानकीवल्लभम्।
रामनारायणं जानकीवल्लभम्।